म्हणलं बच्चू भाऊ तुम्ही फार मोठे नेते म्हटलं महाराष्ट्राचे कायच नेते आपण काय झालं माहितीये का तुमचा विषय म्हणजे आता थोडे लोक थोडे कन्फ्युजन झाले पण भाऊ हो होई भाऊ लक्षात घ्या हा आपण आग्रही होतो सव्वीस तारखेपासून तो नागपुरात मिटिंग झाली पाहिजे बरोबर आहे हा आणि एकोणतीस पर्यंत सरकार मानलंच नाही सरकारला काय वाटलं पाऊस आला कारण पावसाचं वातावरण ना बरोबर आंदोलन हे निघून जाईल आणि ने ते नेमकं काय झालं एकोणतीस ला कोर्टाची नोटीस आली म्हणजे त्यांचा निर्णय झाला तर तुम्ही आंदोलन स्थळ आता म्हणजे हे तितक्यातच काय झालं एकोणतीस तारखेला दोन पाऊस झाला प्रचंड म्हणजे आंदोलनातले आम्ही फक्त सकाळी पाहिलं तर हजारो लोक छामला उडलो होतो आता आंदोलकच तिथून गेले तर काय करणार काय तुम्ही सांगा लोकांचं असं म्हणणं आहे बाबा की म्हणजे त्यांनी यायला पाहिजे होत आपल्या नागपूरला म्हणजे तुम्ही जे विमानाने गेलं तर ताकद नाही ना दादा आपलं झरांगे पाटल्या एवढं मोठं काम आहे आपलं तुम्ही सांगा तिथे जळांगे पाटलाच्या आंदोलनाने लाखो लोक आपल्या जवळ लो हजार लोक नाही भरपूर होते भाऊ तुम्हाला पाठिंबा आहे ना अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा होता महाराष्ट्रात नाही स्थळी किती होते आंदोलन स्थळी सुरुवातीला भरपूर लोक आले दिवसा मागून दिवस गेल्यावर काही लोक महाराष्ट्रातून आले गाड्या बाळण्या करून आले त्यांच्या गाड्याच्या जाण्याच्या कारखापट्या हे लक्षात घ्या तुम्ही आणि पोलिसांनी काय केलं जिल्ह्यातून जे के आंदोलक येत होते त्यांना पावबंदी घालून टाकली अच्छा ते वळवले सगळे म्हणून आपण तारीख लीड घेतली ना ले भाऊ इलेक्शन होऊन जाईल त्यावर त्यांचे सगळ्यांचे अहो दादा मी शंभर टक्के सांगतोय कर्ज माती त्यांच्या बापाले करायला लागले कविता हा बच्चू कडू आहे गांधीगिरीच्या नंतर भगतसिंग उडून टाकू कोणाला माझं तो, तो विषय सोडून टाका नाही नाही माझं काय म्हणणं म्हणजे लोकांची मला फोन बोलता तुम्ही बच्चू भाऊला फोन केला नाही आता बच्चू भाऊने असं केलं बच्चू भाऊन जायला नव्हतं पाहिजे पण तुमची भूमिका मला कळण्यापेक्षा मी काहीच बोलू शकते ना आता कसं आहे या कसं आहे प्रत्येक जण इतर हा आमचे बावीस मुद्दे होते दादा एकच मुद्दा होता का आपला बरोबर बावीस मुद्द्यावर चर्चा करणं हे ऑन द स्पॉट सगळे सचिवासोबत बैठक झाल्याशिवाय शक्य नव्हतं बरं तुम्हाला एक विचार एक विचार भाऊ यांनी काही म्हणजे तुम्हाला काही धमकी वगैरे किंवा काही लालच वगैरे दिली ना आपल्याला त्याच्या मायचा मारे बघू त्या कोणी लालच देऊ शकते कोण धमकी देऊ शकते साडेतीनशे गुन्हे दाखल बक्षीपुर साडेतीनशे बरोबर आणि एका गुन्ह्यामध्ये दोन गुन्ह्यामध्ये चार वर्षाची सजा सुनावली नाही तर नाही म्हणूनच लोकांचं तुमचं जे प्रेम आहे मैकेला पैदा झाला नाही त्या जो बक्षीपुढील धमकी देणार लालच तेच म्हणत काय बरं थोडं लोकांना थोडं कन्फ्युज झालो बाकी इतक्या वर्षाचा आम्ही स्वातंत्र्य लढतो पक्षात बसलो असतो का लागत असतो बरोबर बरोबर ते तर मला कळतं की बाबा इतक्या दिवसापासून लढा आहे तुमचा आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे काही जे अपंग गोल गरिबासाठी लढताय तुमचं जे ब्याऐंशी शासन निर्णय आणि हा तुमचं हा तुमचं योगदान आहे म्हणूनच म्हणजे आम्ही तुमचे जे आज जे बोलतोय इतक्या नंबर की हे तुमचं जे हे तुम्ही कमवलेलं जे ना प्रेम आहे जनतेचं बरोबर आणि ते माझ्या मनामध्ये तुमच्यामध्ये प्रेम आहे पण ते कन्फ्युजन निर्माण होऊ लागलं ना रमेश पाटील जी तुम्ही सांगा सगळेच आंदोलन एकसारखे पाहून का तुम्ही सगळे आंदोलनाला एकसारखे पाहू शकतो का आपण तुम्ही सांगा नाही पण तुम्हाला याची भूमिका लवकर स्पष्ट करावं लागेल लोक लोक, लोक, लोक नाराज झालेले आहेत तुमच्यावर आता या गोष्टीमुळे थोडस नाही बीजेपीचा सेल काम करून आलं काही आपले काही लोक आहेत त्यांचे पण त्याच्यातले कार्यस्थान लक्ष देऊन राहिले सगळे कोण कोण कशा पद्धतीनं काय झालं हे आंदोलनातले दोन तीन गोष्टी आल्या एक तर दोन तीन संकट आलं एक काय संकट आलं तर कोर्टाचं संकट आलं दुसरं पावसाचं मोठं संकट आलं तिसरं आम्ही पाहिजे गाड्या ज्या आणल्या होत्या कार्यकर्त्याच्या दूरून आलेले त्यांना वापर जायचं होतं आणि चौथं होतं पोलिसांनी चार इथून थांबवलं होतं आम्हाला ब्रेक केलं होतं चार संकटात आंदोलन पूर्ण व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवला होता दुसरी गोष्ट आम्ही पाहिलं तर आता जर चर्चेला आपण केलो नाही तर हातचं आंदोलन जाईल आणि चर्चा एकदम तुम्ही सांगा सगळ्यात फलित का आहे तर जे सरकार योग्य योग्य म्हणत होतं कर्जमाफीच धोरण आता माझं एकच म्हणणे तुम्हाला बघा ऐका ना आता तुम्ही हा लढा हातात घेतला शेवटपर्यंत घेऊन चालू आहे ना मध्ये कर्ज माफी झालीच पाहिजे बच्चे भाऊ बघा कर्ज माफी झाली बघा कर्जमाफी झाली तर तुमचा मला मान सन्मान राहणार आहे नाहीतर लोक तुम्ही बघा म्हणजे तुमचं काम योग्य आहे कधी लोक म्हणतील तुम्हाला मॅनेज झाले धमक्या दिल्या मला माहिती या विषय होल्याने पाहिजे म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती की दोन दिवसामध्ये तुम्ही हा जो आहे तुम्ही पत्रकार परिषद घ्या किंवा कसं होईल या गोष्टी मांडा पण लोकांच्या मनाची शंका तुम्ही दूर करावी ही मग विनंती माझी तुमचं मत अगदी बरोबर आहे सगळ्या शंका दूर करू आणि आम्हाला माहित आहे आपण प्रामाणिक आहोत जर सरकारनं एक तर व्यक्त बचवू नाही तुम्ही सारख्या लोकांची जरूरत आहे काय जे बघा आज लोकांना जसं जयंगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व करतात सर्व समाजाचं शेतकरी तुम्ही सर्वांचं नेतृत्व करतात त्या प्रकारे असं जे ज्याची त्याची कामाची पद्धत आहे आणि मलाही वाटत नाही की तुमच्या सारख्या नेताला महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणी नाव नाही ठेवलं पाहिजे तुमचाही मान समान तोच राहिला पाहिजे जो आज माझ्या मनामध्ये जरांग पाटलाबद्दल आहे म्हणून मला तुम्हाला दोन दिवसामध्ये हा निर्णय घ्या तसं लोकांच्या मनातली शंका दूर करा लोकांचं हेच म्हणणं आहे की तुम्ही म्हणजे मॅन झाले असं लोकांचं म्हणणं आहे पण मला वाटत नाही तुम्ही असं करू शकता म्हणून हा ओके एवढा जर घाण आम्ही विचारायचो असतो तर तर राजकारणात कुठच्या कुठे गेलो राहा ठीक आहे चला माझी एक वेळ विनंती तुम्हाला दोन दिवसात करून सांगा तुम्ही ठीक आहे दोन दिवसात एक मिनिट